कारण कालच मी आंदोलन केलं होतं. काल संग्राम थोपटे, संजय भाऊ पुरंदरचे आणि अशोक अशोक बापू, मी, म्हणजे शिरूर, भोर आणि पुरंदर हवेलीचा मतदारसंघ आणि अमोल कोल्हे आणि मी, आम्हाला सगळे आम्ही इलेक्टेड मेंबर्स आहोत, म्हणजे लोकांचे प्रतिनिधी आहोत. आणि आमच्या सगळ्यांनी डीपीटीसी मधील जो आम्ही निधी मागितला, एकही काम म्हणजे एक लाखाचं पण काम आमचं घेतलं नाही आणि बाकीच्यांची तीनशे कोटी रुपयाची कामं केली. त्यामुळे हे नवीन जे कल्चर हे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष करतात, कारण ते विरोधात होते तेव्हा त्यांची सगळी कामं आम्ही करायचो आणि आमचे सगळे पालकमंत्री तेव्हा कुठल्याही विरोधकाच्या कामावर काट नाही मारायचे. पण आज हे बदललेले आहे.
काही काल एक होर्डिंग किंवा बॅनर म्हणता येईल मुंबईमध्ये सर्वत्र पाहायला मिळालं, त्यामध्ये देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांचं चित्र होतं रिव्हॉल्वर घेऊन आणि त्यामध्ये लिहिलेलं होतं बदला पूरा. विविध आमदार, भिन्न भिन्न आमदार त्याचं ते समर्थन करतायत, बदलापूरच्या एन्काउंटरचं समर्थन करतायत.
पहिला मुद्दा तुम्ही सांगितलेला की या राज्याच्या गृहमंत्री बंदूक घेऊन उभा राहतोय. तुमच्याही घरात मुलं असतील ना, हे तुम्हाला योग्य वाटतं संस्कार तुमच्या मुलांवर की तुमचा मुलगा पोस्टर बघेल आणि म्हणेल की कानून हातात घेतात मान्य आहे? ही मिर्झापूर टीव्ही सिरियल नाहीये, हा देश आहे. हा देश बंदुकीनी चालत नाही, हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो. देवेंद्रजी जितक्या बंदुकी घेऊन आमच्यावर रोखतील ना तितक्या वेळा आम्ही संविधान त्यांना दाखवतो. त्यामुळे हा देश अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालत नाही, संविधानाने चालतो. आणि याच्यासाठी त्यांच्या गोळ्या झेलायची वेळ आली तरी आम्ही घेऊ, पण संविधानासाठी पूर्ण ताकदीने शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढत राहू.
उच्च न्यायालयात काल एक सुनावणी झाली, उच्च न्यायालयामध्ये काल एक सुनावणी झाली, त्यावरती कोर्टानं फार प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहे. एकंदरीतच म्हणता येईल तर सापदार चापलाय.
कोर्टानं असं म्हटलंय या प्रकरणात की हे एन्काउंटर असू शकत नाही. त्यांच्या गोळ्या छोट्या गोळी मारण्याचं कारण काय होतं? अशा अनेक
आणि साधारण माणूस रिव्हॉल्वर पण चालवू शकत नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
असं नाही, तुम्हाला येते रिव्हॉल्वर चालवायला, मला तर कशी धरायची आपलं सिनेमात पाहिले तेवढंच आहे.
मला.
मी तर पूर्णपणे बंदुकींच्या विरोधात, मी गन कंट्रोलच्या बाजूनी आहे की शस्त्र हे फक्त आणि फक्त जे सर्व्हिस मधले लोक आहेत, म्हणजे army, navy, air force, police, त्यांनी सगळे म्हणजे प्रशासनाकडेच असावं. आपण सगळ्यांनी कशाला ठेवायला पाहिजे? ही नैतिक जबाबदारी नाही तुमची आणि माझी. सुरक्षितता, कुठल्याही नागरिकाची सुरक्षितता ही कुठल्याही सरकारची जबाबदारी असते. बंदूक घेऊन जर या राज्याचा गृहमंत्री जर त्याचे पोस्टरबाजी करणार असेल तर हे छत्रपतींच्या